बलिवरे, 3ला भिंगरी ग्रुप मुरबाड, 4ला धामोते, 5ला कोलारे, 6ला सोनूशेठ भोपतराव कडाव अ, 7ला पोखरकरवाडी, 8ला तेजा मल्हार फॅन्स क्लब डोंगर नावे, 9ला तलेखल मुरबाड आणि सुटला या मैदानातील 41 सुटला.
आणि 41 मध्ये लढा चालू आहे.
इकडे सुंदर गाडी पळते बघा.
कोण होतोय 41वा गट विजेता सीमेला पात्र. पलीकडे दोघात लढा चालू आहे. अलीकडे सुंदर अशी गाडी पळते लाडूची गाडी.
लाडू आणि सर्जाची गाडी.
गट क्रमांक 41 निकाल तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न नरेंद्र सेठ गोमारे
कोल्हारे नेरळ
कोलारे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पाहिली आहे. गावदेवी प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे कोलारेकरांचा सर्जा पाहिला, सर्जासोबत लाडू पाहिला. पोपर्डेकरांचा लाडू पाहिला. गाडी सेमीसाठी पात्र. आयुष्य पवार आपण जरा 1-2 मिनिटं जरा स्टेज जाऊया. आलोक शेठ या ठिकाणी शोधतायत. हा सरपंच सूरज अनिल शेठ गुरा वैजनाथ यांचा मल्हार वैभव पाटील शेनोले वशा पळाला, त्याबद्दल समालोचन करताना 500 रुपयाचा बक्षीस, आपलं हार्दिक अभिनंदन. आणि स्वर्गीय पंढरीनाथ जगन्नाथ फडके बैलगाडी क्षेत्रातील बघा राजा माणूस, दिलदार माणूस आणि त्यांच्या स्मरणार्थ आपले सन्मान्य विद्यमान अध्यक्ष अखिल भारतीय.